किती लोकांच्या घराचा खेळ करचाला. आमची दोन काय गेली ती ह्यानी चांगला पहिलावाच मांडला. आता वाटलं ह्या घराला कोणच नाही, पण जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत धक्का सुद्धा लागणार नाही त्या घराला, एवढं लक्षात ठेवा. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला काय करायचं ते करा, किती प्रयत्न करायचं तेवढा करा, पण सावध व्हा. ते ना चालू आहे तिचं तोंड चालू आहे की.
पायात चपल्या नाही त्या. हे बघा, हे असे काटाडे सगळे आहेत त्या. मस्त बांधली भी काट्याच्या जाग्याला, तरी पण येते.
येते या. करावं लागतं या, काय करता?
मग करावं लागतंय तिला. हान की तिकडं खाऊ दे, भरपूर गावात आहे. हे बघा, आपण आहे तळ्यात, तुम्हाला पाणी तर दिसतंय.
खाते तिचं होतंय की खाती या.
तिचं होतंय, खाती.
चालू आहे तिचं खायला. गुतली होती, काढली गुतलेली. आता जरा म्हणलं तासभर हिंडवावी उशी, काय घरी जाऊन तर काय काम करायचे ती. आ म्हणलं जरा मोकळं हिंडवावं, तळ्याला पण बरं वाटतंय, मोकळं वातावरण हाय, कालवा नाही काय नाही कोणाचं येत नाही.
नाही तळ्यात बरं वाटतंय का तळ्याला बरं वाटतंय?
तळ्यात बरं वाटतंय वा. सवय लागली, वाईट सवय लागली, कशाला पण नादच लावायचा होय. आ
तर दोस्ताव, तुम्हाला सांगायचा मुद्दा असा आहे की काय माणसांना चांगलं चाललेलं बघवत नाही.
काय वाटायला लागलंय कुठं मी कोण हाय असं वाटायला लागलंय. काय
आपण काय म्हणतो, आयला त्यांचं चांगलं चाललंय, त्यांच्या जीवनात त्यांनी सुखी राहावं, पुढं निघावं, त्यांनी प्रगती करावं, हे आपलं पहिल्यापासून म्हणणं आहे.
कुणीही असू द्या.
कोण बी असू द्या, आपला वैरी असू द्या, तरी पण आपण हे विचार करतोय. पण काय काय लोकांना जे आमचं काय बरं चाललंय आता ते बघवं नाही, सारखी खवडव करायला लागली ती.
अहो कसं झालंय, काल आम्ही जरा बाहेर गेलतो. बाहेर गेल्यानंतर ना असं बघायचं, ती तोंड पाडायची आणि ती ती कसं येतं तीच मला कळत नाही. कसं त्यांना जुळतं कुणास ठाऊक. होय, कसं जुळतं हो त्यांना? आ रंग बदलायचं लगेच कसं येतं त्यांना?
का माहिती मला तर.
पण ना आपण त्यांचं काय वाईट केलं या? आपलेच काढ आई पडले ती या का त्यांचा एक फिकर आपण घेतला या, असं कसं काय आहे का? तसं पण काय नाही, तरी पण आपल्यावरच दात लय करून ह्यांच्यावर लय दात आहे व, ह्यांच्यावर लय दात आहे.
काय त्यांना मी चार पाच मागितले तर त्यांचं माझ्याकडे हायत.
काय तसलं तर काहीच नाही. पण एखाद्याला कसं असतं, ज्याचा विचार घाणेरडे असते ना तीच माणूस तसं करतो व.
मग
त्याला बघवत नाही दुसऱ्याचं, त्यामुळे ते तसं करतं. आयतं खायची फुकट खायची सवय लागलेली असते आणि आपण रीतीत नाही बोलले की लागतं टोचतं, त्यामुळे ती तशी करते ती. पहिले तुम्ही म्हणताल कोण हाय काय काय.
वेळ आल्यावर नाव सांगणार आहे, नावा सकट सांगणार आहे, पण त्यानं वेळच शहाणं हो.
अहो इतकं बेकार आहे ती माणसं ती. त्यांना आमच्यात सारखी भांडणं पाहिजे ती, माझ्यात जुतीत सारखी भांडणं. आता चांगलं चाललंय तरी पण पोटात दुखायला लागलंय, खाल्लेला आणच पच नाही त्याला व. कधी त्यांच्या घरात आग लावतोय, कधी त्यांच्या घरात आग लावतोय, असंच झालं या. त्याला ते बसूच दे ना या घरात.
सारखं पळ पळ ती पळ वाटच लागलंय काढायला. हा बुद्धी नाही हा? तू किती पण प्रयत्न कर, मी काय तुझं सारखं होऊ देणार नाही, एवढं लक्षात ठेव. काय तुला किती भांडणं लावायची ती लाव, पण ती तुझ्या प्रयत्नात ती यश येणार नाही एवढं मात्र नक्की आहे, ठरलेलं आहे ती. तुला काय करायचं ते कर, सुधार घ्या आता तरी. किती लोकांची घर जाळायची असती ती. आ काय मिळतंय तुला? काहीच मिळत नाही. तरी पण सवय जात नाही, घाणारडी सवय लागलेली जात नाही हो. काय करता मग?
अगं आपण ते माणूस कामाला ठेवलाय ग, बिनपगारीन फुल अधिकारी आहे ती.
वाईट माणूस, वाईट, इतका बेकार आहे माणूस की बहिणीनं, जरी ह्याने जरी कुठं बाहेर गेलं, आम्ही सगळी बाहेर असलो तर तिथनं पडदिशी निघून जायचं बाबा. अजून कुचकं बोलायचं, माणसाला कुचकं बोलल्यावर कळतं लगे. आता काय आपण बारकं नाही, आपल्याला सगळं समजतंय. जवळ जर चाललं कोण कुणाला कसं बोलतं लगेच माणसाला कळतं. माणूस काय अडण्या नाही एवढा, काय लगेच माणूस ओळखतं बाबा हे आपल्यालाच बोलतंय.
<coughs>
म्हणून घालून पाडून माणसानं बोलू नये. हिंमत असली ना डायरेक्ट तोंडावर येऊन बोलायचं, त्याला म्हणायचं हिमतीवान माणूस. मग ती कुणीही असू द्या,
बर भांडणं लावून भेटतंय काय? आणि असं भांडणं लावायचं की आमच्यात तर काय इस्टेट आहे की बाबा भांडणं लागते त्याच्यात म्हणून
भांडणं लाव. आव कसं झालंय सगळं काय असेल ते आपणच खातोय वय असं त्याला वाटतंय. काय तसं नसतं, कुठं तरी माणसानं सुधरावं. आपण जे काय करतोय ते बरोबर आहे का चुकीचं आहे हे पण समजलं पाहिजे आहे. पण भावाभावाच्यातून किती भांडणं लावायची असते ती. आ इतकं वाईट विचार एखाद्याचं किती बेकार मला तर वाटतं या. इतकं वाईट विचार आपल्याबद्दल करते ती, आपल्याबद्दल एवढं वाईट विचार करून एवढं वाईट
बोलते ती.
बोलते ती, ह्याचंच वाईट वाटतं या. आता ही नवचंड आहे बहिणीनं, या 9 दिवसात सगळीजण आनंदात असते ती, आम्ही पण आनंद आहे, आज चौथी माळ आहे. पण कसं झालं माहित आहे का, पुटा पुटा असतो का गावाकडे, त्याला पुटा म्हणते ती, आणि सिटीकडल्या भागाला ग्रुप म्हणत असतील, होय का नाही होय? हा ग्रुप म्हणत असतील. किती पण पुटं पाडा आणि किती पण ग्रुप करा, शेवटी इथं सगळं सोडून जायचं आहे वर. काय माणसानं माणुसकी जपावं, माणसानं प्रेमानं राहावं, तोंडानं जेवढं गोड बोलता येईल तेवढं बोलावं. काय कुणीही असू द्या, वैरी असू द्या, पण सुखी असावं. कुणाचं वाटोळं होईल असं मनात सुद्धा आणायचं नाही. कायम देव त्याच्या संग असतंय. अहो तुम्ही रोज देवाची देवपूजा करा, पण तुमच्या मनातला पाप कपटपणा जर बाहेर निघत नसेल, कसा देव तुम्हाला पावायचा? आ कसा देव तुमच्या अडचणीला धावायचा? होय, इतकी कपटी वासना तुमची कपट्यानो. हा किती लोकांच्या घराचा खेळ करचाला. आमची दोन काय गेली ती ह्यानी चांगला पहिलावाच मांडला. आता वाटलं ह्या घराला कोणच नाही, पण जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत धक्का सुद्धा लागणार नाही त्या घराला, एवढं लक्षात ठेवा. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला काय करायचं ते करा, किती प्रयत्न करायचं तेवढं करा, पण सावध व्हा, चांगल्यासाठी सांगते. पाप तुम्ही करताय पण फेडायचं दुसऱ्याला येतंय, त्यामुळे पडूच नका ना त्यात. लोकांचं वाईट तळतळाट घेऊच नका. तुम्ही जेवढा करचाल तेवढं दुसरी बोलणार आहे ती. मग हे कुणी आम्ही असू द्या, कुणीही असू द्या. म्हणून शिना त्या वाटेला नाही गेल्यावर आपल्या पदरात पण वाईट पाप पडत नाही ना. खावा की बिंदास्त राहावा, बिंदास्त कष्ट करा, बिंदास्त बाजार आणून बिंदास्त परिवारासंग आपल्या आनंदात राहावा, खावा. तसलं राहिलंच अशीच करते ती. आता त्यांचं लय चांगलं चाललंय, ते आनंदात आहेत ते. किती वाईट वाटत किती. जरा काय आम्ही इकडं तिकडं जरा काय दोघी फिरायला लागलो तर तुमच्या पोटात चटणी पडायला लागली होय. आ एवढी वाईट तुमचं विचार ला लावली काडी मी चांगली. कुठपर्यंत गबस तर बसू, कुठपर्यंत कुठपर्यंत यांचं ऐकायचं. मामा होतो तेव्हा पण सांगत होतं अजिबात त्यांना झुकायचं नाही, त्यांच्यासारखं तर अजिबात राहायचं नाही. त्यांच्यासारखं राहिलं तर मग लय चांगलं आहे, त्यांच्यासारखं नाही राहिलं की मग आपण लय वाईट आहे. पण का त्यांच्यासारखं राहायची काय गरज आहे? आपण आपल्या रानात राहतोय, आपण आपल्या कष्टाच्या जोरावर कमवतोय, करतोय, खातोय, मग कुणाच्या दबावाखाली जायची काय गरज आहे? नाही का नाही? आणि बहिणीनं एक मात्र आहे, ह्यांना बोललेलं आपल्याला चालत नाही. मग हे टकूर माझं उलट फिरतं. तुम्ही मला काय म्हणायच ते म्हणा, ह्यांना शिनला कोणी बोललं ना मग काय खरं नाही तिथं. ह्यानी असू द्या, कुणी माझ्या घरातली कुणीही असू द्या, कुणाला बोलता का म्हणा. मग ती माझ्याच घरातली माझ्या संग नाही आली तरी चालते ती, मी तिथं ठामपणे उभा राहते. ही आपल्याला सवय आहे. डोक्या वाईट म्हणलं की माझं डोकं काम द्यायचं चालतच नाही ते आपल्याला वाईट चालत नाही. जेवढं होता होईल एवढं चांगलं राहायचा प्रयत्न करायचा. पण हे अशी असते ती की हे असे त्रास द्यायचा, असं बोलायचं आजूबाजूला, मग ते आजूबाजूचे येऊन आपल्याला सांगायचं, मग ते आपलं डोकं हालायचं. मग ह्यांनी म्हणतात देऊ नको तसल्यांकडे लक्ष, त्यांना भिवून तर अजिबात राहायचं नाही व. तुम्ही अडापणा करताय, त्यांना तुम्ही म्हणता का नाही लक्ष द्यायचं नाही, त्यांना तेवढंच पाहिजे. आपण नाही लक्ष दिलं की बराबर आपल्यात काडी लावते ती. म्हणून जिथल्या तिथं नाक दाबलं का नाही अजिबात वळवळ करत नाही ती. तुम्हाला नाही कळत, तुम्ही म्हणता दिन सोडून नको नादी लागू.